हे पहिला समजून घ्या. आपण खासदाराला प्रश्न विचारताना देशाचे प्रश्न विचारायचे. आज माझा देश जागतिक स्तरावरती कितव्या नंबरला आहे सांगा. तुम्ही काय त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे की आज माझा देश 11व्या नंबरवरून 5व्या नंबरला आलेला आहे, हे तुम्ही विचारू शकता त्यांना आणि त्यांचं योगदान सुद्धा ऐकू शकता. ही अभिमानाची गोष्ट आहे. 11व्या नंबरला आपण जागतिक स्तरावरती होतो अर्थव्यवस्थेमध्ये, आज 5व्या नंबरला आहे फक्त मोदीजींच्या नेतृत्वाखाली. आणि भविष्यात तिसऱ्या क्रमांकाला आपण जाण्याची वाटचाल सुद्धा त्यांच्याच नेतृत्वाखाली करणार आहोत, कारण 2047 पर्यंत भारत देश ही संपूर्ण जगामध्ये महासत्ता म्हणून नावाजली जाईल हे मोदीजींनी सांगितलेलं आहे. फक्त आपल्याला याचे शिलेदार व्हायचं आहे, फक्त एक मत द्यायचं आहे. कोणाला द्यायचं आहे? महायुतीच्या खासदाराला. मगाशी शिवानीनी उल्लेख केला, ज्याने आपल्या रामाला घर दिलं, ज्याने अयोध्येला राम आणला, ज्या रामाच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे त्या धनुष्यबाणाला आपलं मत द्यायचं आहे. भविष्यात चुकून जर समजा संधी आली अयोध्येला जाण्याची, तर त्या रामाकडे बघून तुम्ही सांगता आलं पाहिजे की रामा, तुझ्या या कामामध्ये ज्यांनी हातभार लावला त्या माणसाला मत द्यायचं. थोडासा मतरूपी भार जो आहे तो मी उचललेला आहे kolhapur मध्ये, इतकं तरी आपल्याला रामाला सांगता यावं. शिवानीचं मी कौतुक करते, ताई ती खूप धडाडीची कार्यकर्ता आहे आपली, खूप चांगलं काम आहे तिचं. आज मला वाटते आम्ही 2014 पासून या भागामध्ये काम करतोय. जेव्हा पहिल्यांदा ती उभी होती तेव्हा फारशी बोलत नव्हती, पण आज ती आपल्यापेक्षा पण छान बोलतीये, बघितला तुम्ही. हे धाडस जे महिलांच्यात आलेलं आहे, हे धाडस कोणी निर्माण करून दिलेलं आहे? कारण आम्हाला असे नेतृत्व मिळाले ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू शकतो, धाडसाने बोलू शकतो, आज एवढ्या धाडसाने इथे उभं राहू शकतो. आज 33% आरक्षण विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये देण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. हा सन्मान मातृशक्तीचा त्यांनी ठेवलेला आहे. आज गर्भामध्ये मुलांनी जन्म घेतला, गर्भामध्ये आपल्या जेव्हा मूल जन्म घेतं तेव्हापासून ते सरणापर्यंतची सगळी व्यवस्था मोदीजींनी केलेली आहे. नेहमी महिलांना केंद्रबिंदू मानून त्यांनी सगळ्या योजना आखलेल्या आहेत. आता सगळ्या योजनांचा पाढा मी वाचत बसणार नाही, त्यातल्या थोड्या योजना सांगते, जसं की आयुष्मान भारतचा उल्लेख शिवानीने इथं केला. आयुष्मान भारत ही जी योजना आहे ती सर्वसामान्य लोकांना 5 लाखापर्यंतचं कव्हरेज देते. याच्यामध्ये 5 लाखापर्यंतचे तुमचे मेडिकलचं जे काही असेल, ऑपरेशन्स असतील, काही असेल तर ते विमासारखं याच्यामध्ये कव्हर होतं. त्याची गॅरंटी कोण देतं? 5 लाख रुपये मी भरतो माझ्या महिलेला, माझ्या कुठल्याही भावांना किंवा कुठल्याही कुटुंबाला कुठल्याही मेडिकल एमर्जन्सीपासून दूर राहता येऊ नये किंवा त्यांना एमर्जन्सी लाभ मिळावा मेडिकलचा, याच्यासाठी हे आयुष्यमान भारतचं कार्ड मिळालेलं आहे. आज घरामध्ये औषधोपचार करायचे असतील तर महिन्याला औषधाचा खर्च सुद्धा न परवडणार आहे. त्यामध्ये जर एखादं ऑपरेशन सांगितलं तर दागदागिने गहाण ठेवल्याशिवाय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.